नमस्कार, JUNNAR TIMES आपलं स्वागत आहे. एक धक्कादायक बातमी हाती येते. बऱ्याचशा लोकांपर्यंत ही बातमी आली नसेल, परंतु असं समजलंय की आपल्या आता हे बलात्कार, पोक्सो वगैरे सातत्याने हे गुन्हे तर वेगवेगळ्या ठिकाणी घडत असतात. काही विकृत बुद्धीचे लोक असतात, ते असे कृत्य करतात. आणि दोन प्रकारचे बलात्कार होतात. रेप होतो किंवा लहान मुलींसोबत गैरकृत्य होतं. आणि दुसरा याचा जो बलात्कार आहे म्हणजे लग्नाचा आमिष दाखवणं त्याच्यावरून. तशीच एक घटना आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये घडली. आणि ती घटना का महत्त्वाची आहे, कारण की याच्यामध्ये आरोपी हा पोलीस कर्मचारी आहे आणि ज्या महिलेच्या सोबत हा प्रकार घडला तर ती महिला देखील पोलीस कर्मचारी आहे. त्यामुळे या घटनेला एक वेटेज प्राप्त होते. हा जो आरोपी आहे त्याचं नाव मनोज कोकणे असं आहे आणि हा 34 वर्षाचा हा पोलीस अंमलदार आहे. ओतूर पोलीस ठाण्यामध्ये नियुक्तीला आहे. त्याच्यामध्ये फिर्यादीने असं सांगितलंय, फिर्यादी स्वतः पोलीस कर्मचारी आहे. आपण तिचं नाव पत्ता ओपन करत नाहीये आणि पोलीस स्टेशन कोणतंही तिचं ते देखील ओपन करत नाहीये, कारण की तिच्या पुढचा भवितव्याचा सवाल आहे आणि कायद्याने आपले सुद्धा हात बांधलेले. तर त्याच्यामध्ये होतं असं का ही जी महिला आहे या महिलेच्या पतीचं एका आजारामध्ये निधन झालेलं आहे आणि या महिलेला एक मुलगा आहे आणि तिची आई आहे. पतीचं निधन झाल्यामुळं ती जुन्नर तालुक्यातच एका ठिकाणी राहत होती गावामध्ये. आणि मी पोलीस स्टेशनचं नाव पण सांगणार नाही. आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये ही महिला कामाला होती कर्मचारी म्हणून. झालं असं का शिवनेरी किल्ल्याच्या तिकडं तिचा बंदोबस्त लावण्यात आला. त्यावेळी या आरोपीची म्हणजे हा मनोज कोकणीची आणि हिची पहिल्यांदा भेट झाली आणि हा तिच्याशी सतत बोलण्याचा प्रयत्न करू लागला आणि यांनी नंबर सुद्धा तिचा घेतला. नंतर पुढं विषय असा झाला का हा सगळं तिला मला तुझ्याशी लग्न करायचंय, मला तू खूप आवडतेस असं वगैरे मागणी करू लागला. यांनी सांगितलं का माझ्या अशा सिच्युएशन, नवरा नाहीये, मुलगा आहे. हा म्हटला का मी तुझ्याशी लग्न करेल असं असताना देखील तुझ्या मुलाला मी माझं नाव देतो असं करून ह्याने विश्वास संपादन केला. पुढं घडलं काय का यामध्ये ज्यावेळी ही महिला तिच्या जुन्नर तालुक्यातल्या एका गावामध्ये, मोठ्या गावामध्ये राहायला होती, तर हा थेट एक वर्षभर यांचं गप्पा वगैरे चालल्या असतील, हा थेट तिच्या घरामध्ये घुसला. आणि घुसला कसा, बॅग घेऊन.
बॅग घेऊन घुसल्याच्या नंतर ही म्हणते, तू का घरामध्ये आलाय? तर हा म्हणतोय का मला आता कोणच नाहीये आणि मी कुठंच जाऊ शकत नाही, आता मी तुझ्याशीच लग्न करणार, मी इथंच राहणार. आणि तो जबरदस्तीने तिच्या घरामध्ये राहू लागला. तिच्या आईला हे पटलं नाही, तिला सुद्धा पटलं नाही, परंतु हे सगळं लग्न करेल असा आणाभाका वगैरे घेऊन हा बळजबरीने तिथं राहत होता. मुलाला घेऊन तिच्या आजी याला गेली, शाळेमध्ये सोडवायला गेली. त्याचा हा यांनी संधीचा गैरफायदा घेतला आणि तिच्यावर जबरदस्तीने रेप केला. त्यानंतर ती त्याला बोलली का तू असं का केलं, आपलं काय ठरलं होतं का लग्न झाल्याशिवाय काही करायचं नाही, आणि ती तशी बोलत नव्हती. मग हा चूक झाली, असं झालं, लग्नच करणार आहे असं तसं सांगून पुन्हा पुन्हा लग्न करायचा प्रयत्न करायचा, गोड गोड बोलायचा. ह्याने सांगितलं का माझा घटस्फोट झालेला आहे, मला कोणच नाही. आणि हे खूप दिवस चाललं, म्हणजे 2023, 24 आणि आता 25, म्हणजे अडीच एक वर्ष हे प्रकरण चालू होतं. आणि हा व्यक्ती जबरदस्तीने त्या महिलेच्या घरी, त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी राहत होता. आणि यांची वाद झाल्याच्या नंतर हा काय करायचा, मी टेरेसवरून उडी मारतो, मी विष घेतो किंवा मी हे करतो, अशा धमक्या द्यायचा. आणि त्या धमक्यांना ही घाबरायची आणि ही सहन करत होती. मग हे असं सगळं घडत असताना याच्या लग्न पण हा करत नाही, काय नाही. मग या महिलेला असं समजलं की हा जो आहे याचा एकतर घटस्फोट झालेला नाहीये, यालाही मुलं आहेत, याची बायको आहे, आणि असं करून देखील हा घरामध्ये जबरदस्तीने खोटं बोलून विश्वास संपादन करून हा हे करतोय. त्यावेळी तिला असं देखील समजलं काय ह्या मनोज काय कोकणी नावाच्या या अंमलदाराचं एकाच नव्हे तर अनेक महिलांसोबत लफडं चालू आहे. आणि त्यातलेच एका महिलेने याच्या विरोधात तक्रार देखील दिलेली होती. त्या तक्रारीची दखल घेण्यात आली. पोलीस विभागाने त्याची खातेनिहाय चौकशी केली आणि त्याच्यामध्ये तो दोषी आढळला काय, त्याची त्याला शिक्षाही त्याच्यामध्ये विभागीय चौकशीमध्ये झाली असं या महिलेला कळालं. आणि तेव्हापासून या महिलेने त्याच्याशी संबंध तोडले होते. परंतु एवढं होऊन देखील हा जो आरोपी आहे, या आरोपीने या महिलेच्या सोबतचे जे काही फोटो आहेत ते फोटो स्टेटसला ठेवले किंवा हे केलं जेणेकरून बाकीच्या लोकांना कळावा आणि हे व्हावा म्हणून हे सगळे हे ठेवून व्हॉट्सअपवर किंवा अपशब्द वगैरे वापरले, म्हणून या स्वरूपाचा गुन्हा आता पोलीस स्टेशनला दाखल झालेला आहे. अजून आरोपी अटक आहे का नाही ही काही कल्पना नाही, परंतु हे घडणं खूपच म्हणजे दुर्दैवी आहे. पोलीसच अशा पद्धतीचे जर वागणूक करत असतील तर सर्वसामान्यांचं काय? आता ह्या ज्या महिलेने या फिर्यादीमध्ये असं म्हटलं होतं का ह्याच्या अनेक लफडी आणि एका महिलेने तक्रार पण केली होती आणि याची विभागीय चौकशी लावली, मग जर आणि त्याच्यामध्ये याला शिक्षा झाली, मग असं असताना मग जर हा जर व्यक्ती जर असा करत होता तर पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती नव्हती का? आणि जर तो खरोखर जर त्याला शिक्षा याच्यामध्ये झाली असेल, विभागीय चौकशी दोषी सापडला असेल एखाद्या महिलेच्या लैंगिक स्वरूपाच्या तक्रारीवरून, तर मग याच्यावर त्यावेळी गुन्हा का दाखल केला नाही? हा खरं तर मोठा प्रश्न आहे. आणि आता महिला सुरक्षित आहेत की नाही असा आपण ओरड करतोय, तर पोलीस महिला सुरक्षित नाही असा प्रश्न या ठिकाणी उत्पन्न झालेला आहे. पाहूया आता काय कारवाई होते. अटक झाली की नाही माहीत नाही, परंतु अशा प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच अटक होणं गरजेचं आहे. आणि या व्यक्तीने म्हणजे महिलेने म्हणले का अनेकांचे लपडे करून फसवणूकच केली असेल बहुतेक, तर ह्या ज्या ज्या लोक महिलांशी यांनी गैरफायदा घेतलाय पोलिसांनी ती माहिती काढून त्यांची देखील फिर्यादी नोंदवून घेतल्या पाहिजे. आणि हे खूपच पोलीस खात्याला म्हणजे बदनाम करणारं हे जे कृत्य केल्याबद्दल याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आपण वरिष्ठांना करतोय. हे फक्त दाखवतोय काय का आपण म्हणतो का महिला सुरक्षित नाही, तर पोलीस देखील महिला सुरक्षित नाही, हे चित्र यावरून स्पष्ट झाले. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.